हॅलो, तर आज आपण पाहणार आहोत ते बोट नेक हा प्रकारचा गळा कसा बनवायचा. तर चला मग आपण सुरुवात करूया. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कॉन्व्हेस पेपर जे आहे त्याला मी खालच्या साईडनं ना अस्तरचा कपडा कट केलेला आहे अगोदर माप घेऊन आणि त्यानंतर मग त्याच्यावर माप घेऊन हे कट केलेलं आहे. तर वरतून मी चार इंच किंवा साडेतीन इंच वरतून मी एक मार्किंग करून घेतलेली आहे, त्याला राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता खालती माझा सर्व मिळून माझा नऊ साडेनऊ गळा आहे. तर आता मी इथे एक मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथे मी तीन इंचावर तुम्ही लक्षपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, इथे एक मार्किंग करून घेतलेली आहे. आताच आपल्याला त्याला एक गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे, आणि खालतून सुद्धा आपल्याला द्यायचं आहे. तर मी कसा ते सुद्धा तुम्हाला सांगते. तर हे ना ट्रेंडिंगमध्ये आहे, खूप छान असा गळा आहे. तुम्ही नवरीचे ब्राईडचे ब्लाऊज घेत असाल त्यांच्यासाठी किंवा मग एखाद्या वेडिंग फंक्शनसाठी तुम्हाला स्वतः घालायचं असेल तर त्यांच्यासाठी. तर आता आपल्याला त्याच बरोबर हे करून मार्किंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून दोन्ही बाजूला समान असं आपल्याला हे जे आहे ना ते गळा येऊन जाईल त्यासाठी. आता इथे मी मार्किंग करून घेतलेले आहे. तर त्याला थोडासा राऊंड थोडासा आकार बिघडल्यासारखा वाटतो, तर त्यासाठी आपल्याला एक हे करून घ्यायचं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आहे. बोटनेकचा जर तुम्ही ह्याच्या अगोदर कधी शिवला नसेल तर या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. खूप सोपी पद्धत आहे ही आणि काहीच डोकं लढवायची गरज नाही, एकदम सोपी पद्धत आहे आणि छानसुद्धा आहे. इझिली सर्व काही होऊन जातं. तर आता इथे मी मार्किंग करून घेत आहे. जे केलेले आहे ना त्यावरतीच फक्त आपल्याला डार्क हे करण्यासाठी मी ते करून घेत आहे, जेणेकरून व्यवस्थित दिसत नाही आहे ते मला व्यवस्थित दिसेल आणि मग नंतर ब्लाऊज शिवायला अडचण येणार नाही किंवा मग तुम्हालासुद्धा व्यवस्थित दिसेल यासाठी मी इथे मार्किंग करून घेणार आहे. तर बघू शकता आता इथे मार्किंग झाल्यानंतर मी stichingसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजेच cutting झाल्याच्यानंतर stichingसुद्धा दाखवणार आहे कशा प्रकारे आपण सोप्या पद्धतीने करू शकतो. तर इथे आता मी हे करून घेतलेलं आहे. तर चला मग आता तुम्हाला शिवूनसुद्धा दाखवणार आहे कशा पद्धतीने शिवायचं. तर तर हे अगोदर होऊ द्या, मग नंतर पुढची प्रोसेस बघूया. तर तुम्हाला दुसरेसुद्धा बोटनेकचा व्हिडिओ जर बनवाय बघायचे असतील तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्याचेसुद्धा व्हिडिओ बनवीन. आता मी खालच्या साईडनं ना एक टिप मारून घेत आहे, म्हणजे कीच अस्तर ते वेगळं वेगळं होणार नाही किंवा तुम्ही फेविकॉलचासुद्धा उपयोग करू शकतात. तर फेविकॉल तुम्हाला चार बाजूने लावून घ्यायचं आहे आणि त्यांना अटॅच करून घ्यायचं आहे. आणि कॉन्व्हेस पेपर जे आहे ना ते टिप मारायची जर तुम्हाला नसेल तर तुम्ही इस्त्रीचासुद्धा उपयोग करू शकता. इस्त्रीवरती ठेवले की कॉन्व्हेस पेपर जे आहे ते चिटकलं जातं कपड्याला. माझ्याकडं लाईट नव्हती त्यामुळं मी टिप मारून घेतलेली आहे. तुमच्याकडे जसा होईल अवेलेबल तसं तुम्ही करू शकतात. आता मी ते वरच्या ज्या पहिल्या टाचण्या ज्या आहेत लावलेल्या त्या काढून घेते आणि आता गळ्याला एकदम छान असं फिनिशिंगमध्ये ते बसवून घेऊन हलू नये यासाठी ते बसवून घेणार आहे आणि मग त्याच्यावर स्टिच करणार आहे. बघू शकता तुम्ही, मी पुढं दाखवते तुम्हाला कशा प्रकारे मी इथे एकदम छान असं हे करून घेतलेलं आहे. तर आता मी इथे जसं आपण हे केलेलं आहे ना मार्किंग, त्यावर आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. अगदी याला आधी जास्त असं म्हणजे काहीच ह्याच्यात अवघड नाही आहे बरं का. तुम्ही जर प्रयत्न केला तर नक्कीच जमेल तुम्हाला. आणि म्हणजे यामध्ये परवडतंसुद्धा, कारण की साध्या ब्लाऊजच्या शिलाईपेक्षा बोटनेकला जास्त शिलाई आहे आणि खूप छानसुद्धा वाटतं शिवायला आणि छानसुद्धा दिसतो गळा. आणि आता तर सध्या ट्रेंडिंग आहे, सर्वांनाच हा ब्लाऊज खूप आवडायला लागलेले आहेत. त्यामुळं हे शिवा तुम्ही नक्कीच, म्हणजे प्रयत्न करा आणि तुम्हाला जमतील म्हणजे जमतीलच, त्याच्यात काही शंका नाही. कारण की आपण काहीही करू शकतो जर जिद्द असेल मनामध्ये तर, की मला हे करायचंच आहे, तर असं असल्याच्यानंतर माणूस शिकतोच किंवा कुठलेही क्लास लावायची सुद्धा गरज लागणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने इथे आपल्याला सर्व आपल्या चॅनलवर व्हिडिओ मिळणार आहेत आणि त्याच्यासाठी फक्त आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला आणि लाईक करायचं आहे आणि आपल्या फ्रेंडलासुद्धा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर बघू शकता आता इथे मी जसे मार्किंग केलेले आहे त्याच प्रकारे टिप मारून घेणार आहे. तुम्ही यामध्ये वेगवेगळे शेपसुद्धा देऊ शकतात. मला ज्या शेपचा बनवायचा होता मी ते शेप घेतलेला आहे. ते मार्किंग करून तुम्ही स्टार, हार्ट हे सर्व काही बनवू शकतात. तर जसं तुमची इच्छा आहे किंवा तुम्हाला जसं प्रकारे आवडेल त्या प्रकारे तुम्ही ट्राय करू शकतात. तर आणि कॉन्व्हर्स पेपर टाकल्याच्यानंतर एकदम छान असं फिनिशिंगमध्ये आपला गळा जे आहे ते तयार होतं. आणि असा जर तुम्ही बनवला तर फिनिशिंग वगैरे व्यवस्थित येत नाही. क्लायंटचं जर ब्लाऊज असेल तर तुम्ही कॉन्व्हर्स पेपरचाच यूज करा आणि पहिल्या वेळेस शिकत असाल तरीसुद्धा तुम्ही कॉन्व्हर्स पेपरचाच उपयोग करा, कारण की असं केल्याच्यानंतर फिनिशिंग तेवढी जबरदस्त येत नाही. पण तुम्ही ते वापर पेपरचा केला आणि मग शिवलं ते एकदम छान असं आपलं ब्लाऊज तयार होतं. तर त्यामुळं तुम्ही नक्कीच ट्राय करा की कॉन्व्हर्स पेपर. आणि खूप कमी किमतीत मी हे मागवलेलं आहे, फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये मी इथे मला सहा मीटर कॉन्व्हर्स पेपर भेटलेला आहे. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्याची लिंकसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर बघू शकता आता ते सर्व शिवून घेणार आहे मी अगोदर आणि मग नंतर आपल्याला ते पलटायचं आहे. कशा प्रकारे पलटेलं आहे, कशा प्रकारे हे केलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे पुढं. तर आता इथे सर्व स्टिच करून झालेलं आहे आपलं. तर आता पलटायचं आहे आपल्याला, याला कट करायचं आहे अगोदर. तर बघू शकता अशा प्रकारे अगदी अर्धा इंचलाही कमी आपल्याला थोडीशी मार्जिन ठेवायची आहे आणि बाकीचा कपडा जे आहे ते कट करायचा आहे. तुम्हाला दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्या कटिंग करून घ्यायचे आहे. खूप छान असा आपला ब्लाऊज तयार होतो. अजिबात झंझट नाही किंवा असं करा तसं करा अजिबात नाही. खूप साध्या सोप्या पद्धतीने आहे हे आणि तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा एवढंच म्हणेन मी तुम्हाला, कारण की खूप छान असा हा बोटनेकचा ब्लाऊज शिवून तयार होतो. गळासुद्धा अप्रतिम दिसतो छान, आपल्या साड्यावरचा असेल तर खूपच छान. ट्रेंडिंग जी येल्लो साडी आहे त्यावरती हा ब्लाऊज आहे तर खूप छान वाटत होता, कारण की स्टोन वगैरे आहेत. उद्या तुम्हाला याच्या बाहीचंसुद्धा व्हिडिओ येणार आहे. स्लीव्ज कशा प्रकारे मी इथे बसवलेले आहेत, तर पफच्या स्लीव्ज जे आहेत त्या मी तयार केलेल्या आहेत यासाठी, तर त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्याला लवकरच व्हिडिओ येणार आहे, ते सुद्धा तुम्ही नक्कीच पहा, अजिबात बघायला विसरू नका. तर आता मी इथे कटिंग करून घेत आहे, बघू शकता खूप छान असा आपला गळा जे आहे ते तयार होणार आहे, खूप छान दिसणार आहे. तर तुम्हाला सुद्धा कसा वाटला ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही कशा पद्धतीने शिवतात ते सुद्धा मला नक्की सांगा, कारण की बऱ्याच जणांची पद्धत वेगळी वेगळी असते, पण ही पद्धत माझ्या मते तर खूप सोपी सरळ आहे, कारण की बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही कशा प्रकारे करायचं. तर तुम्ही या प्रकारे नक्कीच करू शकतात. तर आता मी इथे वरचं सुद्धा कट करून घेणार आहे. आणि मग नंतर आपल्याला साईडचं सुद्धा कट करून घ्यायचं आहे. मी दाखवते आता त्याच प्रकारे साईडचं सुद्धा कट करून घेणार आहे आणि एकदम छान अशी कट कडेनं सुद्धा टिप मारून घ्यायची आहे आपल्याला. वरतून एकदा मारल्याच्या नंतर खूप छान असा मग त्याचा रिझल्ट येतो, खूप छान असा फिनिशिंग येते.
आणि मग सुद्धा तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला सांगा. तर बघू शकता आता इथे मी घेत आहे कट करून. नंतर आपल्याला ना त्याला बारीक जे छोटे छोटे कट्स लावायचे आहेत बरं का, ते मात्र लक्षात ठेवायचं की छोटे छोटे कट्स लावणं आणि म्हणजे लावणंच लागणार ते कंपल्सरी. नाही जर लावले तर गळा पलटण्यासाठी खूप खूपच बेजार होणं लागणार आहे. अशी छोटीशी कातर घ्यायची, मोठ्या कात्रीनं कट्स लागायची भीती असते दुसरीकडं कुठे, तर त्यासाठी तुम्ही छोटे किंवा मग चॉकरचा तुम्ही उपयोग करू शकता. छोटा जे कटर असतं त्या कटरचा, त्याने खूप छान असं होतं. तर बघू शकता इथे. तर आणि पूर्ण ब्लाऊज झाल्यासुद्धा मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहे मी चॅनलवर आपल्या. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनसुद्धा हे करून ठेवा. तर तर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर रोजच्या रोज नवीन व्हिडिओ येणार आहेत, नवीन काहीतरी शिकण्यासाठी आणि अजिबात कुठे क्लास वगैरे न लावता घरीच सर्व काही शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सपोर्टसुद्धा मराठी माणसांना दाखवा, कारण की आपल्या मराठी माणूससुद्धा पुढं गेलं पाहिजे, त्यांनीसुद्धा काहीतरी केलं पाहिजे. आणि घर बसल्या तुम्ही काही ना काही व्यवसायसुद्धा चालू करू शकतात ब्लाऊज शिवून, किंवा मग कालचा जे व्हिडिओ आहे आपला पोटली बटन्सचा ते सुद्धा पहा. पोटली बटनसुद्धा तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात. मीशोवरून चॅनल ओपन कसं करायचं किंवा मग लिंक शेअर केल्यास तुम्हाला किती पैसे मिळतात ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी लवकरच. तर तुम्हाला ते ऐकायला आवडेल का नाही आवडेल, ती माहिती तुम्हाला हवी का नाही हवी ती सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करा आणि चॅनल तर चला मग आता इथेच एंड करते. तुम्हाला पलटण्याच्या नंतरसुद्धा गळा दाखवणार आहे मी. खूप छान असं फिनिशिंग आलेलं आहे आपला. तर आता इथे मी पलटून घेत आहे, अशा प्रकारे पलटायचं आहे आपल्याला इझिली. आता बघू शकता तुम्हाला मी दाखवत आहे आपला कंप्लीट झालेला, पण आणखीन थोडंसं त्याचं राहिलेलं आहे. तिथे मी एक बटन लावणार आहे, क्लायंटला बटन हवं होतं तर मग तिथे बटन लावायचं आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे काही आपला गळा झालेला आहे. फिनिशिंगमध्ये कसा आलेला आहे कसा नाही ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि नेक्स्ट तुम्हाला व्हिडिओ कोणता हवा आहे ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि मीशो रेसिपीसुद्धा मी तुम्हाला लवकरच माहिती देणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच पहा. तर चला मग आता इथेच एंड करते. तर thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.